ठाणे परिवहन सेवेच्या बस थांब्यांच्या झालेल्या दुरावस्थेबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांचे परिवहन व्यवस्थापकांना निवेदन. ठाणे शहरातील विविध बस थांब्यांची झालेली दुरावस्था, झालेली पडझड याची दखल घेत शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी ठाणे परिवहन सेवेचे बस थांबा यांची झालेली दुरावस्था या संदर्भात फोटोसकट निवेदन परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांना दिले. यावेळी त्यांच्या समवेत विभाग संघटक राकेश जाधव, उपविभाग प्रमुख प्रकाश समजीसकर, नितीन ढमाले, राकेश राठोड, आर बी माने, शाखा प्रमुख परेश कांबळे, रवी ठाकूर, राकेश पाटील, हिमांशू चौधरी, वरुण मानकामे, उपशाखा अध्यक्ष कृतिक पाटील, स्मित घोलप, सोशल मीडियाचे साई सावंत उपस्थित होते. सदर निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सर्व बस थांब्यांची तात्काळ दुरुस्ती करण्यात येईल असे आश्वासन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे यांनी यावेळी दिले.